Navi Mumbai तील अनेक ठिकाणी वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभार पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर खराब, त्याचप्रमाणे केबल उघड्यावर असून काही सब स्टेशनची दुरवस्था झाली आहे. यामुळे नागरिकांना प्रचंड त्रासाला सामोरे जावे लागत आहे. अनेक ठिकाणी नागरिकांना शॉक लागल्याच्या दुर्घटना देखील घडलेल्या आहेत. या त्रासातून मुक्तता मिळावी म्हणून अनेक नागरिकांनी वीज वितरण कंपनी आणि संदीप नाईक यांच्याकडे तक्रार केल्या. यावर आज संदीप नाईक यांनी वीज वितरण कंपनीचे अभियंता गोरखनाथ बेले यांच्यासोबत कार्यालयात जाऊन तब्बल दोन तास चर्चा केली. या चर्चेअंती सांगितलेल्या मागण्या पूर्ण न झाल्यास पंधरा दिवसानंतर आंदोलन छेडले जाईल असा इशारा संदीप नाईक यांनी दिलाय.
महावितरणच्या बैठकीमध्ये आज या साधारणतः दोन महिन्याच्या कालखंडात सुजनांशी संवाद हा उपक्रम माझ्या माध्यमातून राबवला गेला. बेलापूर मतदारसंघामधील विविध वॉर्ड, विविध सेक्टर, प्रायव्हेट सोसायट्या, सिडको निर्मित सोसायट्या, झोपडपट्टी परिसर, गाव परिसर या परिसरामध्ये गेलो असता नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये महावितरणच्या दुरावस्थेचं त्या ठिकाणी निवेदन हे मला दिलं. अनेक ठिकाणी सबस्टेशनची दुरावस्था आहे, सबस्टेशनमध्ये स्वच्छता नाही, सबस्टेशनमध्ये रिपेअरिंग झालेली नाही, त्यामुळे तिकडे दुर्घटना घडू शकते. त्याचबरोबर स्वच्छ स्वच्छतेचा प्रश्न देखील त्या ठिकाणी उपस्थित होतो. अनेक ठिकाणी डी पी बॉक्स हे उघडे आहेत, उघड्या केबल, जुन्या जीर्ण झालेल्या केबल, त्यामुळे पॅचेस लावल्यामुळे त्या केबलच्या पूर्ण लोड कॅरी करण्याच्या कॅपॅसिटीवर परिणाम होतो. परिणामी सर्वसामान्य नागरिक जे सोसायट्यांमध्ये राहतात, जे एल आय जीमध्ये राहतात, एम आय जीमध्ये राहतात, त्यामध्ये अचानक लाईट गेल्यामुळे त्यांची उपकरणं ही त्या ठिकाणी बिघडतात. खूप मोठ्या प्रमाणामध्ये टी व्ही असेल, फ्रीज असेल, ए सी असेल, हे खराब झाल्याच्या घटना या ठिकाणी निदर्शनात आलेल्या आहेत. अनेक ठिकाणी काम सुरू असताना जे ट्रान्सफॉर्मर आहेत या ट्रान्सफॉर्मरला आग लागण्याच्या घटना त्या ठिकाणी बघायला मिळतात. ट्रान्सफॉर्मर खराब होतात. जर ट्रान्सफॉर्मर वारंवार खराब होत असेल तो तो ट्रान्सफॉर्मर बदलला पाहिजे. तुम्ही जर पुन्हा पंधरा दिवसांनी तो रिपेअर करून आणला तर त्याच्यामध्ये लोकांची सोय होणार नाही, पुन्हा वीज खंडित होईल आणि लोकांची उपकरणं ही त्या ठिकाणी खराब होतील. एक संपूर्ण जी रिक्वायरमेंट आहे, जर Navi Mumbai शहर हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक बिल पे करणारं शहर असेल तर त्याच तुलनेनं या शहरामध्ये विद्युत व्यवस्था त्या ठिकाणी देत असताना कोणत्याही प्रकारच्या साधन सामुग्रीचं शॉर्टेज होऊ नये याची खबरदारी ही महावितरणनी घेतली पाहिजे. आज मी महावितरणच्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितलं आहे की दिवाळीच्या अगोदर आपण ही सर्व कामं केली पाहिजेत. याबद्दल लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक असतात, पदाधिकारी असतात, सर्वसामान्य नागरिक असतात, हे कंप्लेंट घेऊन येत असतात, परंतु महावितरणचा जो त्या ठिकाणी रेटा असतो ती लवकर बिल भरा याच गोष्टी करता असतो. परंतु आम्ही बिल भरल्यानंतर आमच्या घरापर्यंत जी व्यवस्था आहे, ज्या केबल्स आहेत, ज्या डी पी बॉक्स आहेत, जे ट्रान्सफॉर्मर आहेत, जे सबस्टेशन आहेत, यांची कामं देखील योग्य पद्धतीनं झाली पाहिजेत. तीन तीन वर्षापासून सबस्टेशनची दुरावस्था असल्याच्या कंप्लेंट झालेल्या आहेत, परंतु अद्यापही कोणत्याही प्रकारची खबर त्या ठिकाणी त्याची दाद किंवा त्याविषयी काम हे महावितरणच्या माध्यमातून झालेलं नाही. त्यामुळे जर पंधरा दिवसाच्या आत, दिवाळीच्या अगोदर जर आपण या संपूर्ण व्यवस्थेमध्ये जर चांगल्या पद्धतीचं काम केलं गेलं नाही, जर त्या त्या वॉर्डमध्ये त्या त्या सेक्टरमध्ये सांगितलेली कामं झाली नाही तर आम्हाला आंदोलन छेडावं लागेल, अशा प्रकारची भूमिका मी अधिकाऱ्यांपर्यंत मांडली आहे. तुम्हाला अडचणी असतील तर अडचणी आमच्यापर्यंत सांगा. ऑफिसर या वाशी ऑफिसच्या लेवलला आपण काम बघता, परंतु सेक्टरच्या लेवलला जे असलेले अधिकारी, जे वायरमॅन आहेत त्यांच्या माध्यमातून योग्य काम झालं पाहिजे. सर्वसामान्य माणूस लाईट गेल्यानंतर त्यांच्याकडे जातो तेव्हा आपण केबल बदला अशा प्रकारची भूमिका या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेतली घेतली जाते. ज्या L I G M I G घटकांना आपलं मेंटेनन्स भरण्याकरता पैशाकरता अडचण असते, अशा घटकांना जर आपण केबल बदल्या बदलण्याकरता त्यांच्याकडून पैसे मागितले तर ही गोष्ट त्यांच्यावर अन्यायकारक होईल. Navi Mumbai शहर जर लाईटचं बिल पे करण्यामध्ये जर महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं शहर असलं तर आवश्यक असलेल्या व्यवस्था, आवश्यक असलेली सामग साधन सामुग्री ही देखील योग्य पद्धतीची या शहराला पुरवली पाहिजे, हा या शहराचा अधिकार आहे आणि त्याबद्दलची संपूर्ण मागणी माझ्यासोबत असलेले माजी नगरसेवक, पदाधिकारी यांच्या माध्यमातून मी अधिकाऱ्यांकडे केलेली आहे.
तुम्ही म्हणालात की एम एस सी
साहेब, ऊर्जा मंत्री फडणवीस साहेब असताना सुद्धा तुम्हाला इथे तुम्हाला खेटे झिजवावे लागतात, ते ह्याच्या मागे ह्याच्या फेल्युअर कोणाचं मग?
बघा की लोकप्रतिनिधी म्हणून आपण आपली भूमिका जबाबली त्या ठिकाणी निभावली पाहिजे. मी लोकप्रतिनिधी हा जागृत आहे. डिपार्टमेंट कोणते असले तरी आपली भूमिका आपण प्रशासनापर्यंत पोहोचवली पाहिजे. त्याकरताच लोकप्रतिनिधी म्हणून तुमची नेमणूक केली जाते. जर अधिकाऱ्यांचा जर वरचा अधिकारी आहे त्याच्याकडे तरतूद आहे, परंतु जर खालच्या लेवलचा अधिकारी काम करत नसेल तर त्याची तक्रारही केली पाहिजे, त्याचा पाठपुरावा केला पाहिजे आणि लोकशाही पद्धतीनं त्या अनुषंगानं आंदोलनही छेडलं गेलं पाहिजे. त्यामुळे कोणत्या पद्धतीचं काम, हे अनेक आंदोलनं, म्हणजे माझी काही पहिलीच वेळ नाही आहे महावितरणला येण्याची. सगळ्यात जास्त महावितरणच्या ऑफिसमध्ये कोण आला असेल तर तो संदीप नाईकच आला असेल. त्यावेळेस आपण लोकांचं प्रतिनिधी म्हणून काम करतो, आपल्याला जनप्रतिनिधी म्हणून लोकांनी आपल्यावर विश्वास व्यक्त केलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवणं, त्यांच्या अडचणी देखील समजून घेणं आणि जर त्यांच्या माध्यमातून दिरंगाई होत असेल, निष्काळजीपणा होत असेल तर त्याबद्दल आंदोलन छेडण्याची देखील भूमिका आपण त्या ठिकाणी ठेवली पाहिजे आणि ही सातत्यानं येणाऱ्या कालखंडात देखील मी ठेवेन.
तुम्ही म्हणालात की रेसिडेन्शियल एरियापेक्षा कुठेतरी इंडस्ट्रियल एरियाकडे जास्त झुकता माप जो आहे तो एम एस सी बीचा आहे. काय?
बघा, या दोन वर्षाच्या कालखंडामध्ये जर आपण विचार केला तर एम I D C आणि जी व्यापारी संकुल आहेत यामध्ये व्यवस्था देण्याकरता अत्यंत चांगली तत्परता हे अधिकारी वर्ग दाखवत असतात. परंतु जी गृहसंकुलं आहेत, मग गृहसंकुलामध्ये प्रायव्हेट सोसायटी असतील, सिडको निर्मित सोसायटी असतील, झोपडपट्टी परिसर असेल, गावठाण विभाग असेल, या ठिकाणी जर ह्या परिसरातले नागरिक जर बिलं भरतायत, जर नवी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक नंबरचं बिल पे करणारं, रेव्हेन्यू देणारं जर शहर Navi Mumbai असेल तर त्याच पद्धतीचा या व्यवस्थेकरता खर्च आणि योग्य पद्धतीचा खर्च, त्याचे योग्य सुपरविजन, नागरिकांनी दिलेल्या तक्रारीचं निवारण हे योग्य पद्धतीनं झालं पाहिजे. त्यामुळे आपण ज्या पद्धतीची तत्परता ही एम I D C विभागाकडे, आपण व्यापारी संकुलाकडे दाखवता, त्याच पद्धतीची आपण तत्परता ही गृहसंकुलांमध्ये, शहर विभागामध्ये, गावठाण विभागामध्ये आणि झोपडपट्टी परिसरामध्ये देखील दाखवली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आणि सूचना आणि मागणी आणि आरोप देखील मी महावितरणवर केलेला आहे.
तर मागेल त्याला मीटर अशी मागणी देखील आपण केलेली.
बाकी अनेक ठिकाणी झोपडपट्टी परिसरामध्ये मीटर मागितले जातात पण त्यांना मीटर दिले जात नाही. जर शासनाचं हे धोरण आहे, मग शासनाचं धोरण असताना महावितरण Navi Mumbai विभागामध्ये, बेलापूर मतदारसंघामध्ये या गोष्टीची दिरंगाई का करते? जर एखाद्याने मीटर मागितलं तर त्याला ते मीटर मिळालं पाहिजे. एखादं वाढीव बिल आल्याची तक्रार जर एखादा नागरिक घेऊन जर महावितरणच्या ऑफिसला येतो तर त्याला त्याला व्यवस्थितपणे त्याचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, त्या मीटरची तपासणी केली पाहिजे. जर तो मीटर फॉल्टी असेल तर तो मीटर बदलला पाहिजे. त्याला आपण अटेंड न करणं, त्याला नुसती उडवाउडवीची उत्तरं करणं हे महावितरणच्या ऑफिसकडून आम्हाला अपेक्षित नाही.
त्यामुळे मी आज अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगितलंय की हे नागरिक बिल भरतात, एक नंबरचं बिल भरणारं महाराष्ट्रातलं शहर Navi Mumbai शहर आहे. त्यामुळे यांच्या ज्या काही तक्रारी असतील या तक्रारी आपण ऐकल्या पाहिजेत आणि या तक्रारी सोडवल्या देखील पाहिजेत. बघ, मी दोन हजार चौदाच्या कालखंडात देखील इन्फ्रा वन इन्फ्रा टूचं काम आलं. अनेक वर्ष तो ऐरोली मतदारसंघ असेल आणि बेलापूर मतदारसंघ असेल तो निधी पडून होता. महानगरपालिका परमिशन देत नव्हती, महावितरण परमिशन मागत होती. काही विभाग हा सिडकोचा होता, काही विभाग हा एम I D सीचा होता. त्यावेळेस CIDCO, M I D C आणि महानगरपालिका यामध्ये समन्वय साधण्याचं काम मी त्या कालखंडात केलं. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही जागरूकतेनं काम केलं पाहिजे. जर अधिकाऱ्यांच्या अडचणी आहेत, जर नागरिकांची जर गैरसोय होते तर अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी समन्वय साधून एखाद्या लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि त्या त्या कालखंडामध्ये मी घेतलेला पुढाकार हा त्यावेळेस पूर्ण बजेट हे दोन इन्फ्रा टू, मग ट्रान्सफॉर्मर असेल, केबल असेल, वॉलबॉक्स असतील, याची काम करण्याकरिता मला मदतगार ठरले. माझ्या अनेक भेटी या त्या त्या ठिकाणाला देखील झाल्या, ऑफिसला देखील झाल्या. मी त्यांच्या वरिष्ठांशी देखील चर्चा केली आणि ते बजेट कसं पूर्ण करता येईल, तो बजेटचा वापर नागरिकांच्या सुविधांकरता कसा होईल याकरता मी प्रयत्न केले आणि असाच प्रयत्न ह्या येणाऱ्या कालखंडात मी सुरू ठेवेल. बघा की मी जी जे म्हणणं मांडतोय ते नागरिकांचं मांडतोय आणि मी गेल्या माझ्या सामाजिक आणि राजकीय पूर्ण कालखंडामध्ये सर्वाधिक महावितरणमध्ये येऊन आपल्या परिसरातील समस्या योग्य पद्धतीमध्ये मांडण्याचं काम मी केलं आहे. मी महावितरणची अडचण देखील समजून गेली आहे आणि वरिष्ठांशी बोलून त्यांना बजेट सँक्शन करून ते काम पूर्ण होईपर्यंत त्याचा पाठपुरावा केलेला आहे. एकेका वॉर्डमधील म्हणजे पन्नास पन्नास पाणी निवेदनं, त्यांचे फोटोग्राफ्स आणि त्यांची माहिती जिथपर्यंत ते काम पूर्ण होत नाही तिथपर्यंत मी केलेलं आहे. इतरांनी काय केलं आणि काय करतंय त्याच्याबद्दल मला काही घेणं देणं नाही, परंतु सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न हे सरकारी दरबारी अधिकाऱ्यांच्याकडे ऑफिसेसमध्ये योग्य पद्धतीनं मांडणं आणि त्या नागरिकांना न्याय मिळवून देणं, त्यांचं काम करून घेणं याकरता मी येणाऱ्या कालखंडामध्ये पुढाकार घेईन आणि मागच्या देखील कालखंडात मी तो घेतलेला आहे. तेव्हा की आंदोलन म्हणजे की आपण ज्या वेळेस अधिकारी जर त्या त्या गोष्टींना महत्त्व देत नसेल, दिवाळीसारखा सण आपल्यासमोर येत असताना जर आपल्याकडे बजेट आहे, प्रोव्हिजन आहे, Navi Mumbai शहर हा सर्वाधिक रेव्हेन्यू देतोय, परंतु कामं करण्याच्या मागे जर शहर मागे राहत असेल, जर पूर्ण प्रायोरिटी फक्त जर इंडस्ट्रियल एरियाला दिली जात असेल, जर व्यापारी संकुलाला दिली जात असेल आणि नागरिकांची जर गैरसोय केली जात असेल तर जन आंदोलन नक्कीच छेडलं जाईल. नक्कीच मी आज माझ्याकडे निवेदन आलं, त्याच्यामध्ये सर्व निवेदनं आहेत, ज्यामध्ये ज्या जे निवेदनं प्राप्त झालेले आहेत ते निवेदनं च्या माध्यमातून एखादं काम सुरू होणं किंवा त्या कामाकरता बजेट प्रोव्हिजन करणं किंवा ते काम योग्य पद्धतीनं करून घेणं याकरता सर्व कामांकरता पाठपुरावा केला जाईल आणि त्याबद्दल जाब हा प्रशासनाला विचारला. बघा की माझं नगरसेवक सभापती असताना किंवा माझ्या आमदारकीच्या कालखंडामध्ये नागरिकांशी संवाद, सुजनांशी संवाद, आमदार आपल्या प्रभागामध्ये, अशा सर्व जे माझे उपक्रम होते त्यामध्ये जी जी निवेदनं प्राप्त झाली त्या निवेदनांचा पूर्ण त्याचं विघटवारी करून त्या अधिकाऱ्यांपर्यंत ती नेली, दाखवली गेली, त्यांच्याकडून पाठपुरावा केला गेला आणि बहुतांशी कामं पूर्ण झाली. त्यामुळे नक्कीच मी जे नागरिकांच्या समस्या आहेत त्या कुठल्या मार्गानं मला माहीत नाही, परंतु नागरिकांचं काम मी नक्कीच पूर्ण करेन असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल कदमसह पंकज बेनवंशी, Awaaz today, Navi Mumbai.